नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय मस्त असा भरपूर असं सारण भरलेला खमंग खरपूस असा आलू पराठा. तर हा आलू पराठा फक्त तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठीच नव्हे तर संध्याकाळच्या जेवणाला सुद्धा बनवू शकता. पोटभरीचा आहे. बऱ्याच जणांना संध्याकाळच्या वेळेला काहीतरी हलकं फुलकं लाईट खायचं असतं किंवा जास्त जेवण बनवायचं सुद्धा कंटाळा येतो ना, त्यावेळेला हा आलू पराठा अतिशय उत्तम आहे. बनवायलाही खूप सोपा आहे, जास्त झंझट नाही, मेहनत नाही, कमी वेळेत कमी मेहनतीत तयार होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता कसा बनवायचा हा मस्त असा खमंग खरपूस आलू पराठा. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी सिंपल सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर सर्वप्रथम आपण आता पीठ भिजवून घेऊया. तर बऱ्याचदा काय होतं, जे आपण कणिक मळतो ना ते कधीतरी जास्त होतं किंवा बटाट्याचं जे आपण स्टफिंग तयार करतो ते कधीतरी कमी पडतं. तर असं होऊ नये यासाठी मी परफेक्ट असं तुम्हाला मेजरमेंट पिठाचं आणि बटाट्यांचं देणार आहे. तर इथे मी साधारणतः 2 कप एवढं हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पूर्णपणे गव्हाचं पीठ आहे. बरेच जण अर्धा मैदा किंवा अर्धा गव्हाचं पीठ घेता, त्यामुळे पराठा जो आहे ना अजिबात फाटत नाही. तसंही केलं तरीही चालेल, परंतु मी पूर्णपणे गव्हाच्या पिठाचे हे पराठे बनवणार आहे. त्यामध्ये साधारणतः 1 चमचाभर ओवा घातलेला आहे. ओवा छान हातावरती चोळून घ्यायचा, जेणेकरून ओव्याचा फ्लेवर छान असा पराठ्यामध्ये येणार आहे. चवीपुरता मीठ घातलेला आहे. अगदी थोडंसं 2 चमचे आपल्याला इथे तेल घालायचं आहे किंवा तुम्ही तूप घालू शकता. त्यामुळे आपला जो पराठा आहे मस्त असा मौसूद तयार होणार आहे. संपूर्ण जे मोहन आहे तेलाचं ते ह्या पिठामध्ये छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून मस्त असा याचा थोडासा घट्ट गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. जास्त सैल ठेवायचा नाही, नाहीतर पराठा लाटताना थोडासा पसरतो किंवा लाटायला व्यवस्थित जमत नाही. तर त्यासाठी थोडासा घट्टच आपल्याला हा पिठाचा गोळा मळायचा आहे. चपातीपेक्षा थोडंसं घट्ट हे पीठ आपण मळून घेणार आहोत. तर आवश्यकता लागेल तसं पाणी टाकून घेऊया आणि ह्या पिठाचा मीडियम घट्ट गोळा तयार करून घेऊया. तर हे पहा, असं मी हे पीठ इथं मळून घेतलेलं आहे. आता ह्या पिठाला आपल्याला रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यापूर्वी ना हाताला मी अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि छान असं एकजीव करून घेऊया. त्यानंतर आपण हा पिठाचा गोळा एक 10 ते 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊया. पीठ मुरत आहे ना तोपर्यंत आपण आता ज्या बटाट्याच्या पराठ्याची जी भाजी आहे ना ती तयार करून घेऊया. पीठ छान भिजलं की आपले पराठेसुद्धा छान तयार होतात. जेव्हाही आपण पीठ मळतो आणि लगेचच पराठे बनवायला घेतो ना तर त्याचे पराठे व्यवस्थित होत नाही. त्यासाठी पीठ व्यवस्थित भिजू द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला पराठे बनवायचे आहे. आता हे झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं साईडला ठेवून देऊया. आता इथे साधारणतः इथे मी पाव किलो बटाटे घेतलेले आहे. मध्यम आकाराचे 4 बटाटे आहे. तर एवढे जे बटाटे आहे ना, जेवढं आपण पीठ घेतलेलं होतं त्यासाठी अगदी पुरेसं आहे. अजिबात कुठेही पीठही शिल्लक राहत नाही आणि जी बटाट्याची आपण भाजी तयार करणार आहोत ती सुद्धा शिल्लक राहत नाही. अगदी परफेक्ट असं मेजरमेंट मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे.
आता हे बटाटे आपल्याला छान किसून घ्यायचे आहे. अजिबात आपल्याला हाताने स्मॅश वगैरे करायचे नाही. जर केले तर अगदी छान व्यवस्थित असे स्मॅश झाले पाहिजे, नाहीतर थोडे थोडे मोठे बटाट्याचे तुकडे राहिले ना तर paratha लाटताना थोडासा फाटतो. यामध्ये काही सुके मसाले टाकूया. तर साधारणतः पाव पाव चमचा इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद पावडर, धने जिरे पावडर टाकलेले आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा आपल्याला इथे गरम मसाला, जे जे काही मसाले तुम्हाला यामध्ये घालायचे असेल ना ते टाकू शकता. ते कमी जास्त करायचे असेल तर ते सुद्धा करू शकता. पाव चमचा हिंग टाकलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी आमचूर पावडर टाकलेली आहे. आमचूर पावडर नसेल तर थोडासा चाट मसाला घालू शकता किंवा दोन्हीही नसेल तर तुम्ही यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस वापरू शकता. त्यामुळे छान चटपटीत आपला हा paratha तयार होणार आहे. त्यानंतर इथे मी एक चमचाभर लसूण, अद्रक, हिरवी मिरची थोडीशी मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे आणि एक चमचाभर कसुरी मेथी घालायची आहे. त्यामुळे अजूनच छान paratha लागतो. जर कधी तुम्ही आलू पराठ्यामध्ये अशी कसुरी मेथी घातली नसेल ना तर नक्की वापरून पहा, अतिशय भारी हा paratha लागतो. त्यानंतर चवीपुरतं मीठही घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेऊया. तर हे जे स्टफिंग आहे ना ते आपलं तयार झालेलं आहे. हाताने छान एकजीव करायचं आहे, कारण सर्व जे मसाले आहे ना ते छान असे ह्या मिश्रणामध्ये एकजीव झाले पाहिजे. तर यामध्ये ना कोथिंबीर टाकायची माझ्याकडून राहिलेलं होतं, तर यामध्ये मी भरपूर सारी अशी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घातलेली आहे. आता हे जे स्टफिंग आहे ते आपलं तयार झालेलं आहे आणि आपलं जे पीठ आहे ते सुद्धा छान व्यवस्थित आता भिजलं गेलं असेल तर लगेचच आता मला पराठे बनवायला घेऊया. पुन्हा एकदा हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे पीठ पुन्हा एकदा छान असं मळून घेऊया आणि लगेचच पराठे बनवायला घेऊया. साधारणतः आपल्या एवढ्या पिठामध्ये एक 6 ते 7 पराठे आपले तयार होणार आहे. 4 ते 5 जणांचा नाष्टा जो आहे ना हा आपला आरामात तयार होणार आहे. पीठ पुन्हा एकदा छान मी एकजीव करून घेतलेला आहे. मोठा गोळा तोडून घेऊया आणि मस्त असा paratha लाटून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही आकारामध्ये कुठलाही शेप देऊन हा paratha तयार करून घेऊ शकता. तर इथे मी आता चौकोनी आकारामध्ये हा paratha लाटून घेणार आहे. सुरुवातीला एक मोठा गोळा घेतला, थोडंसं खाली पीठही टाकून घेतलेलं आहे आणि एक चपाती जशी आपण लाटतो ना तशी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. मध्यम जाडीची आपल्याला ही चपाती लाटायची आहे. त्यानंतर त्यावरतून आपल्याला थोडंसं जे तूप असतं किंवा तेल असतं ना ते लावून घ्यायचं आहे आणि सुकं पीठ लावायचं आहे. त्यामुळे आपला जो paratha आहे ना फुगण्यास सुद्धा मदत होते. तर इथे मी साजूक तूपच लावलेलं आहे. जर हा paratha तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये देणार असाल ना तर शक्यतो तूप लावू नका, कारण काही वेळानंतर हे जे तूप आहे ना घट्ट होतं आणि ते खाताना व्यवस्थित लागत नाही. जर तुम्ही डब्याला देणार असेल तर इथे तेलच वापरा. तर थोडंसं सुकं पीठसुद्धा यामध्ये घातलेलं आहे आणि जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते आता यामध्ये आपल्याला छान असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये कितीही मिश्रण भरलं ना तरीही हा paratha अजिबात फाटत नाही. थोडासा चौकोनी आकारात तयार करत आहे ना म्हणून हे मिश्रणसुद्धा मी थोडंसं चौकोनी आकारामध्ये सेट करून घेतलेलं आहे. आणि आता साईडच्या ज्या कडा आहे ना, आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवत आहे ना तशाच तुम्हाला दुमडून घ्यायच्या आहे, जेणेकरून जे आतलं स्टफिंग आहे ते पराठ्याच्या अजिबात बाहेर येणार नाही. अतिशय सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही कसाही paratha लाटला ना तरी फाटत नाही. मस्त आता ह्याला चौकोनी आकारामध्ये मला दुमडून घेतलेला आहे. आता लाटून घेऊया. आणि paratha शक्यतो ना अगदी जास्त पातळ न लाटता हलकासा मध्यम जाडीचा ठेवायचा आहे, म्हणजे जास्त जाडही ठेवू नका आणि जास्त पातळही ठेवू नका. मध्यम जाडीचा हा paratha आपल्याला लाटून घ्यायचा आहे. अगदी पंजाबी स्टाईलमध्ये हा paratha आपला इथे तयार होणार आहे. आणि लाटताना सुद्धा काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. जितकं तुम्ही हलक्या हाताने हा paratha लाटाल ना तेवढा हा भाजायला खूप छान असा भाजला जातो आणि मस्त असा फुगला सुद्धा जातो. तर मी अगदी मध्यम असा हा paratha लाटून घेतलेला आहे. इथे तुम्हाला दिसत असेल पराठ्याच्या बाहेर जराही जे आतलं स्टफिंग आहे ना ते आलेलं नाही. मस्त हा लाटून घेतलेला आहे. आता लगेचच भाजून घेऊया. तर भाजण्यासाठी माझा तवा सुद्धा इथे छान असा गरम झालेला आहे. आता पुन्हा एकदा सांगते, जर हा तुम्ही टिफिनमध्ये देणार असाल ना तर इथे तूप अजिबात लावू नका, कारण काही वेळानंतर तूप घट्ट झाले की हा paratha छान लागत नाही. गरम गरम असताना घरी सकाळच्या नाश्त्यासाठी जर बनवत असाल ना तर त्यावेळेला जरूर तूप वापरा. तुपामुळे खूप छान टेस्ट येते. परंतु जर तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये देणार असेल तर शक्यतो इथे तूप अवॉइड करा, त्याऐवजी तेल लावा. तर मी वरतून सुद्धा मस्त असं तूप लावून घेतलेला आहे आणि मस्त असा दोन्हीही बाजूंनी खरपूस असा भाजून घेणार आहे. तर खालची बाजू शेकल्यानंतर रंग तर पाहा ना काय मस्त आलेला आहे. अगदी खरपूस असा हा paratha तयार झालेला आहे. खायला तर इतका अप्रतिम लागतो ना, अगदी तुमचे फॅन होणार. हा जर paratha तुम्ही अशा पद्धतीने बनवला ना तर अगदी घरचे तुमचे फॅन होणार आहे. आणि तुम्ही दररोज जरी बनवला ना तरीही कंटाळा येणार नाही, एवढा हा भन्नाट हा paratha लागतो. आणि पराठ्याला थोडंसं तूप जास्त असेल ना तर त्याची खायची मजाच काही वेगळी असते. आता तुम्ही जर डाएट कॉन्शियस असाल किंवा डाएट करत असाल, इथे तुम्हाला तेल, तूप, बटर लागत नसेल तर इथे तुम्ही ते पूर्णपणे वगळू शकता. तर मस्त असा तुपावरती हा paratha मी छान असा खरपूस दोन्हीही बाजूंनी भाजून घेतलेला आहे. रंग अगदी छान आलेला आहे. कुठेही आपल्याला अजिबात जास्त डाग पडेपर्यंत हा paratha भाजायचा नाही आणि मध्यम गॅसवरती, मध्यम ते कमी गॅसवरतीच दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आतमधलं स्टफिंगसुद्धा छान असं भाजलं जाईल आणि वरचे जे आवरण आहे ते सुद्धा छान असं कुरकुरीत होईल. तर आता मी संपूर्ण पराठे जे आहे ना ते बनवून घेतलेले आहे. बऱ्याचदा तुम्ही आलू पराठा बनवलाही असेल, खाल्लाही असेल. आलू पराठा बनवणं एवढं काही रॉकेट सायन्सचं काम नाही, परंतु दरवेळेला सारखा होतच नाही किंवा बऱ्याचदा आलू पराठा हा साईडच्या ज्या कडा आहे या फाटतात, फुटतात. तर त्यासाठी ना जे पीठ आहे ना, जर तुम्हाला आलू पराठा येत नसेल तर त्या तुम्ही अर्ध गव्हाचं पीठ अर्धा मैदा घेऊ शकता किंवा गव्हाचं जे पीठ आहे ना ते थोडंसं वस्त्रगाळ करून घेतलं ना, जसं आपण पुरणपोळीसाठी घेतो ना तसं जर करून घेतलं ना तर आलू पराठा अजिबात फाटत नाही किंवा फुटत नाही. तर मस्त असा आपला हा paratha तयार झालेला आहे. आतमध्ये स्टफिंग अगदी भरपूर आहे, खाताना सुद्धा अगदी मजा येते. दह्यासोबत किंवा तुम्ही एखाद्या हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा असाचही खाल्ला तरी छान लागतो. सॉसबरोबर खाऊ शकता, कारण लहान मुलं दह्यासोबत खात नाही, तर तुम्ही त्यांना सॉसबरोबर देऊ शकता, मस्त हा लागतो. किंवा असाचही खाल्ला ना तरीही हा भन्नाटच लागतो. तर मग कशी वाटली तुम्हाला ही आलू पराठ्याची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना, रेसिपीला एक लाईक जरूर करा आणि एक छोटीशी कमेंटसुद्धा द्या, जेणेकरून मला अजूनच नवनवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल. आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.